चला, आज आपण Shivsrushtiला भेट देऊया, जिथे प्रत्येक दगडात शिवस्वराज्याची गाथा धरधरते आणि प्रत्येक पावलात छत्रपतींच्या पराक्रमाची जाणीव होते. हा Shivsrushtiचा मुख्य आवार, जिथे पाऊल टाकताच इतिहासाची शपथ ऐकू येते आणि महाराजांच्या स्वराज्याची ताकद अनुभवायला मिळते. इथे आपल्याला शिवकालीन शस्त्रांचा अद्भुत वारसा दिसतो. महाराजांचे शत्रू कोण होते, ते कोणत्या डावपेचांनी लढत होते, हेही इथे स्पष्ट होतं. आणि महाराजांचे तेजस्वी रूप, त्यांची सिंहासारखी जिद्द जिवंत भासते. शिवजन्मपूर्व भारतातील पाच शक्ती, मुघल, आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही आणि पोर्तुगीज, हे सर्व इथे एका नजरेत उलगडतात. त्यानंतर आपण वळतो महाराजांनी उभं केलेल्या दुर्गवैभवाकडे. सह्याद्रीच्या कड्यावर कोरलेले हे किल्ले त्यांच्या बुद्धिचातुर्याचा, पराक्रमाचा आणि स्वराज्याच्या अढळ बळाचा जाज्वल्य पुरावा आहे. देवगिरी, शौर्याचा पहिला दीपस्तंभ. विशाळगड, अभेद्य पराक्रमाचा उंच डौल. राजगड, महाराजांच्या स्वराज्याचं हृदय. प्रतापगड, धर्म, धैर्य आणि निर्णायक विजयाचा साक्षीदार. आणि सिंधुदुर्ग, समुद्रावर स्वराज्याची अजेय शिक्कामोर्तब झालेली गाथा. हे रयतेचे राजे, स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज. हे तेच पवित्र ठिकाण जिथे आपल्या राजांचा दिव्य शिवराज्याभिषेक झाला होता. आजही येथे उभे राहिले की त्या ऐतिहासिक क्षणांची स्पंदनं जाणवतात आणि दगड दगडावर कोरलेल्या इतिहासाच्या पाऊलखुणा डोळ्यासमोर उभ्या राहतात. याच भूमीवरून हिंदवी स्वराज्याची घोषणा झाली आणि अत्याचाराला विरोध करण्याचे सामर्थ्य सर्वसामान्यांना मिळाले. इथला प्रत्येक वारा, प्रत्येक किल्ल्याची वीट आजही महाराजांच्या धैर्याच्या, शौर्याच्या आणि दूरदृष्टीच्या कथा सांगताना ऐकू येते. आणि आता पाहूया मेघरंबरी सजलेल्या सिंहासनावर विराजमान असताना महाराजांनी दिलेलं आज्ञापत्र. स्वराज्य कसं असावं, प्रजेला न्याय कसा मिळावा, राज्यकारभार किती शिस्तीने चालावा याचा एक दूरदर्शी आराखडा त्यांनी जगासमोर ठेवला. आणि आता त्या ऐतिहासिक क्षणाचं एक छोटं चित्रफित रूप, ज्यात आपण महाराजांच्या आज्ञापत्राची झलक अनुभवू शकता. महाराजांना श्रीमंत योगी ही उपाधी थोर संत समर्थ रामदास स्वामी यांनी दिली, कारण सामर्थ्य होतं पर्वतासारखं, पण मन होतं योग्यासारखं, शांत आणि संयमी. शौर्य आणि अध्यात्म यांचा संगम म्हणजे आपले छत्रपती. आणि आता मेघडंबरीने सुशोभित सिंहासनावरून उच्चारलेल्या महाराजांच्या आज्ञापत्राची झलक, ज्यात त्यांनी स्वराज्याची मूलतत्व स्पष्ट केली.
राज्य प्रजेचं, राजा केवळ तिचा सेवक. अन्यायावर प्रहार आणि न्यायाला आधार हीच राज्यधर्माची वाट. प्रजेचं रक्षण हेच आमचं प्रथम कर्तव्य आणि स्वराज्य म्हणजे प्रजेला भीतीमुक्त, सुखी आणि सबळ जीवन देण्याचं व्रत. ऐश्वर्य, सामर्थ्य आणि दयाळूपणा ही तीन स्तंभ महाराजांनी स्वराज्याला दिले. याच तत्वांवर उभं राहिलं एक आदर्श प्रशासन, ज्याचं तेज आजही इतिहास उजळवतं. आता भेटूया आग्रहून सुटका घडवून आणली आणि त्या संपूर्ण पराक्रमाची इत्थंभूत माहिती ज्या महान व्यक्तीनं लिहून ठेवली, ते म्हणजे स्वराज्याचे निष्ठावंत, महाराजांचे अत्यंत विश्वासू सेनापती आणि इतिहासकार. त्यांनी आग्रा सुटका हा थरारक प्रवास शब्दात पकडला. महाराजांच्या बुद्धिमत्ता, धैर्य, वेगवान निर्णयशक्ती आणि अपरंपार संयमाचा साक्षात दस्तऐवज जणू. त्या नोंदींमधून कळतं, साम्राज्याच्या मध्यवर्ती किल्ल्यातून बाहेर पडणं ही फक्त सुटका नव्हती, ती होती स्वराज्याच्या नव्या पर्वाची सुरुवात. ही आहेत जगातील विविध संग्रहालयांमध्ये जतन झालेली, वेगवेगळ्या चित्रकारांनी रंगवलेली छत्रपती शिवाजी महाराजांची वर्णनात्मक चित्र, ज्यात प्रत्येक कलाकाराने महाराजांच्या तेजाचं स्वतःचं रूप उलगडलं आहे. पुढे जाऊया एका जिवंत चलचित्रफितीतून, जी आपल्याला एका काळकुपीतून थेट हजार वर्ष मागे नेते आणि सुरू होतो सनातन हिंदू संस्कृतीचा अद्भुत इतिहास, तिचे उतार चढाव, तेज आणि गौरवाने भरलेले पर्व. जनतेवर होत असलेला अन्याय आणि संत एकनाथांनी भवानी मातेला केलेली हाक. मंदिराचे सारे दरवाजे उघड, ही आर्त हाक आता तुझ्यापर्यंत पोहोचू दे. दार उघड बाई, दार उघड. या भारुडातून संत एकनाथांनी भवानी मातेला विनवणी केली आणि अन्यायाने विव्हळलेल्या जनतेसाठी कृपेचे दार उघडावेत अशी आर्त हाक दिली. आणि मग त्या आर्त हाकेनंतर भवानी मा कृपेचा प्रसाद उतरतो. स्वराज्याला मिळतो एक नवा सेवक शिवबांच्या रूपाने, ज्यांच्या जन्माने अन्यायाविरुद्धच्या लढ्याला नवं बळ मिळालं. शहाजी महाराजांच्या जिजाऊंच्या पोटी पुत्र जन्माला आला आणि स्वराज्याचा सूर्योदय झाला. या भूमीवर आशा, शौर्य आणि तेजाचा नवा अध्याय सुरू झाला. नव्या आशेचा, नव्या तेजाचा आरंभ घडला. शिवबांनी जिजाऊंच्या सहकार्याने जिथे मुघलांच्या गढवांचा नांगर फिरत होता, त्याच भूमीवर सोन्याचा नांगर फिरवून पुण्याचा कायापालट सुरू केला.
ग्रामदैवत कसबा गणपतीची स्थापना करून जनतेच्या स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. आणि इथूनच सुरू झाला पुण्याच्या पुनर्जन्माचा आणि स्वराज्याच्या उभारणीचा नवा पर्व. स्वराज्य जमिनीवर उभारी घेत होतं, परंतु समुद्रात आपण कमकुवत राहिलो तर शत्रूला पराभूत करणं कठीण होणार. हा दूरदर्शी विचार महाराजांनी केला. मग त्यांनी समुद्राचं निरीक्षण केलं, त्याची ताकद ओळखली आणि उभा केला एक अभेद्य असा समुद्रदुर्ग, ज्याने स्वराज्याला मिळालं जलसुरक्षेचं अद्वितीय कवच. आणि त्या खाऱ्या लाटांवर उभा राहिला सिंधुदुर्ग. दगडात कोरलेलं सामर्थ्य, समुद्रावर स्वराज्याच्या अधिराज्याची पहिली घोषणा. या दुर्गामुळे शत्रूची आरमारी शक्ती निष्प्रभ झाली आणि मराठा साम्राज्याकडे जन्म झाला एक अदम्य समुद्री किल्ल्यांचा वारसा. धर्मपरिवर्तन रोखणं असो, स्वधर्मात पुन्हा परतण्याची इच्छा असणाऱ्यांना आधार देणं असो किंवा योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन अघटित घटना टाळणं, महाराजांनी नेहमी न्याय, धर्म आणि माणुसकीचाच मार्ग धरला. गरज पडली तेथे संरक्षण दिलं आणि योग्य असेल तेथे अभय दिलं. अशा दूरदर्शी राज्यकारभारानं त्यांनी स्वराज्याचा विस्तार तीनशे पन्नास किल्ल्यांपर्यंत वाढवला, ज्यात प्रत्येक किल्ला होता स्वाभिमानाचा ध्वजस्तंभ. आणि अखेर तो दिवस आला ज्या दिवशी महाराजांनी शेवटचा श्वास घेतला. तो दिवस म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. यानंतरच्या टप्प्यात आपण भव्य अशा भवानी मातेच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि परतलो एक वेगळीच ऊर्जा मनात घेऊन. आता मात्र सर्वांची प्रतीक्षा आहे जाणता राजा पाहण्याची. लवकरच भेटूया त्या दिव्य, थरारक आणि इतिहास जिवंत करणाऱ्या प्रवासात.